पारंपरिक शेतीमध्ये शेतकऱ्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतो. निसर्ग साथ देत नाही, त्यामुळे उत्पन्न कमी होते. याच पारंपरिक पिकांची मर्यादा ओळखून अकोल्याच्या दिग्रस येथील महिला शेतकरी उर्मिला शेलगावकर यांनी कलिंगडाच्या शेतीचा निर्णय घेऊन त्या माध्यमातून 2.5 लाखांचे उत्पन्न मिळवले आहे. पाहूया या महिला शेतकरीची यशोगाथा. या आहेत अकोल्याच्या पातूर तालुक्यातील दिग्रस येथील महिला शेतकरी उर्मिला जगन्नाथ शेलगावकर यांचं कार्य पश्चिम विदर्भातील शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. पातूर तालुक्यातील या शेतकरी महिलेने केवळ एका एकरामध्ये कलिंगडाची लागवड करत योग्य नियोजन, मशागत व कृषी केंद्रामधून मार्गदर्शन घेऊन अवघ्या 75 दिवसांच्या कालावधीत 2.5 लाखांचं विक्रमी उत्पन्न घेतलं आहे आणि आणखी 25 ते 30 हजारांचे उत्पन्न मिळवण्याचा विश्वास त्यांना आहे. त्यांच्या शेतात एक कलिंगड सरासरी 6 ते 7 किलो वजनाचे असल्याने व्यापाऱ्यांकडून त्यांच्या मालाला मोठी मागणी होत आहे. त्यांच्या या यशामागे नियमित पीक निरीक्षण, योग्य अंतर, मशागत आणि बाजारपेठेचा योग्य अभ्यास महत्त्वाचा ठरत आहे. एका एकरातील कलिंगडाचे उत्पन्न बघून आणखी 2 एकरात त्यांनी कलिंगडाची लागवड केली आहे. विशेष म्हणजे उर्मिला ह्या उच्च शिक्षित आहे. MA B.Ed पर्यंत त्यांनी शिक्षण घेतलं, पण नोकरीच्या शोधात वेळ न घालवता त्यांनी शेती व्यवसाय निवडला आणि आज त्या भरघोस उत्पन्न घेत आहे. शेतकरी महिला उर्मिला यांच्याबरोबर त्यांचे पतीही तितकीच साथ देतात. उर्मिला यांची शेतातील जिद्द, चिकाटी आणि नवनवीन प्रयोग करण्याच्या इच्छेला न थांबवता त्यांना त्यांनी साथ दिली, त्यांना प्रोत्साहन देतात. शेतातील कुठलंही काम असो, त्याचा निर्णय उर्मिलाच घेतात. कृषी विभागाचे सल्ले घेऊन अगदी नियोजनबद्ध शेती हे पती पत्नी करतात. त्यामुळे त्यांना अशा प्रकारे भरघोस उत्पन्न मिळालं आहे. नाविन्यपूर्ण शेतीचे हे ज्ञान उर्मिला यांनी आपल्या पुरतेच न ठेवता इतरही शेतकऱ्यांना त्या मार्गदर्शन करतात. भरघोस उत्पन्न घेतल्याने पंचक्रोशी त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. ठिकठिकाणाहून शेतकरी त्यांच्या शेतापर्यंत येतात आणि त्यांच्याकडून भरघोस उत्पन्न कसं घ्यायचं याचे धडे गिरवतात. पारंपरिक शेतीमध्ये होत असलेल्या शेतकरी वैतागला आहे. उर्मिला शेलगावकर यांनी दाखवलेला हा भरघोस उत्पन्नाचा हा मार्ग इतर महिला शेतकऱ्यांना आत्मनिर्भरतेचा नवा पायंडा ठरू शकतो.
नमस्कार, माझं नाव उर्मिला जगन्नाथ शेलगावकर, राहणार दिग्रस बुद्रुक, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
टरबूज लावण्याची संकल्पना माझ्या मूळ बाबांनी आणली माझ्या मनामध्ये, कारण आमच्या लहानपणापासून माझे बाबा टरबूज लावतात. मग मागच्या वर्षी जसं तिकडं पाणी नसल्यामुळे बाबांनी म्हणत तुला सजेस्ट करतो, तू लाव टरबूज. मग त्यांनी मागच्या वर्षी आम्ही जवळपास 3 एकर लावलेलं होतं टरबूज. मागच्या वर्षी आम्हाला खूप चांगलं उत्पन्न मिळालं आणि ह्या वर्षी बाबांची साथ नाही आहे, तरी देखील फक्त ते फोनवरती वगैरे विचारून वगैरे आम्ही 1 एकर मळा आता काढलेला आहे आणि बाकी आता 2 एकर आम्ही आमचा प्लॉट एका महिन्याने निघतो आता तो.
एका एकरात किती उत्पन्न घेतलं तुम्ही, किती लाखाचं?
एका एकरमध्ये आम्ही जवळपास 2.5 लाखाचं उत्पन्न घेतलेलं आहे आणि आणखीन 25 ते 30 हजार रुपये निघतात, आणखीन तितका माल शिल्लक आहे.
कसं नियोजन केलं?
नियोजन म्हणजे बी वगैरे लावणं, त्याचं फळ, त्याचं रोप तयार झालं का, कुठं आपल्याला त्याचा तोडा पडला का, मग परत तिथं बी लावा किंवा पाणी आपल्याला लहान आहे त्यावेळेस किती द्यावं लागेल, कसं द्यावं लागेल, ड्रिपच्या नळ्या चेक करणं, ते प्रत्येक ड्रिपर चेक करणं, इथपासून सुरुवात केली आणि आज रिझल्ट मिळालेला आहे आम्हाला.
शिक्षण किती झालं आणि तुम्ही नोकरी का नाही केली?
माझं शिक्षण, माझं MA B.Ed complete आहे, पण घरी काही अडचणी असल्यामुळे नोकरी करू शकले नाही. मग मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्यामुळे त्यांना नोकरी करायची नाही म्हणून सांगितलं. मग म्हटलं आपली जमीन आहे तर मग आपण शेतीतच करूयात. मग शेतीत कष्ट करायला लागलो, उत्पन्न निघायला, त्याच्यामुळे इंटरेस्ट वाढत राहिला. आणखी नवीन नवीन काही पिकं घेण्याची इच्छा जागृत झाली, म्हणून मग करायला होतं आता.
येथे 3 वर्षापासून टरबूजाची शेती करत आहे आणि मी आणि माझी मिसेस आम्ही दोघं मिळून शेती करत आहोत. माझ्या मिसेसचं बारीक निरीक्षण आणि त्याच्यावर काय लागते, काय औषधी फवारावं लागते हे आम्ही सरांना विचारून, मोठ्या साहेबांना विचारून ते औषध आणून फवारतो आणि रोग याच्या अगोदरच आम्ही त्याची काळजी घेतो. आम्ही एखाद्या लेकराप्रमाणे आम्ही आमच्या पिकाला जपतो.
सगळ्यात जास्त नियोजन कोणाचं?
सर्वात जास्त नियोजन आमच्या मिसेसचं, म्हणजे मिसेस उर्मिला शंकरराव शेलगावकर, जगन्नाथ शेलगावकर यांचं असते.
मी सांगोडा या गावचा रहिवासी आहे. तिथून हे आमचं गाव डिग्रस 6 किलोमीटर आहे. माझ्या गावाला माझा 1 एकराचा प्लॉट खूप दिवसापासून लावलेला आहे, पण त्याच्यातली पूर्णपणे मला माहिती नव्हती, म्हणून या ताईकडे मी आलेलो आहे. या ताईचं कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मला पाहायला मिळालं. 1 एकर प्लॉटमध्ये मिनिमम समजा 25 टन त्यांना उत्पन्न मिळालं अशी मला माहिती मिळाली आणि ते पण मी खरोखर मी स्वतःसुद्धा पाहिलेलं आहे, म्हणून मी इथे आलेलो आहे. आणि त्यांना माझ्या प्लॉटमध्ये माझे उत्पन्न कसे बऱ्यापैकी वाढणार याची मी माहिती घेण्यासाठी इथपर्यंत आलेलो आहे. तरी मला ताईंनी बऱ्यापैकी मार्गदर्शन दिलेलं आहे.
पाणी कसं द्यायचं, त्याची मशागत कशी करायची, त्याला खत कोणते कोणते द्यायचे, काय सोडायचं, कशा प्रकारे त्याची निगा राखायची, हे सर्व माहिती त्यांनी मला योग्य प्रकारे सांगितलेली आहे.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.